समता नायक महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ अहमदपूर विभागीय अधिकाऱ्यास सकल लिंगायत समाजाच्या वतीने देण्यात आले निवेदन. कर्नाटक राज्यातील भालकी तालुक्यातील खटक चिंचोली येथील क्रांतीज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्याची समाजकंटकाने विटंबना केल्याच्या निषेधार्थ संबंधितावर योग्य ती कारवाई करण्यात यावी, यासाठी सकल लिंगायत समाजाच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे यांच्यामार्फत निषेधार्थाचे निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये सदरील घटनेचा समाजाच्या वतीने तीव्र निषेध करून या माती फिरूंना त्वरित अटक करून अशा स्वरूपाच्या घटना होणार नाहीत याची प्रशासनाने काळजी घ्यावी, अशी आग्रही मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर ओमभाऊ पुणे, प्रताप पाटील, अभय मिरकले, संदीप चौधरी, प्राध्यापक विश्वंभर स्वामी, केदारनाथ काडवदे, माधवराव पुणे, शिवकुमार उडगे, विकास महाजन, राम ततापुरे, ॲडव्होकेट स्वप्नील हते, ॲडव्होकेट किशोर कोरे, राजकुमार पुणे, धर्मराज चावरे, विठ्ठलराव गुडमे, RR Patil, Sanjay Patil, Subhash Gundle, Shiva Bharti, Aniket Phulari, Rajkumar Kumdale, Ganesh Mane, Datta Hengne, Rajkumar Gadve, Manmath Malishe यांच्यासहित समाज बांधव मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या समयी ओम पुणे, केदारनाथ काडवदे, प्राध्यापक विश्वंभर स्वामी, शिवकुमार उडगे यांची मनोगतपर भाषणे झाली. SS India news चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अहमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव.